नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Arvik academy च्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Sambhaji thange सर आपलं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण रिव्हिजन सेशन जो चालू केलेला आहे 18February 2024 या दिवशी जी काय आपली स्कॉलरशिपची परीक्षा होणार आहे, अर्थात शिष्यवृत्तीची परीक्षा होणार आहे, तिच्यासाठीची जी रिव्हिजनचे सेशन आहेत त्यातलं अंतिम सेशन आपण आज घेऊया. त्यामध्ये मराठी विषय आपल्याला राहिलेला होता आणि त्या मराठी विषयाची आज रिव्हिजन आपण पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं की आज आपल्याला पाहिजे की 25 प्रश्नांची उत्तरं अचूक येण्यासाठी काही ट्रिक्स वापरायच्यात का, कोणतं तंत्र वापरायचं आहे का, तर त्या अनुषंगाने आपण आज चर्चा करणार आहोत. कारण मराठी विषय किंवा तुमचा इंग्लिश विषय हा अत्यंत महत्त्वाचा आहे या टप्प्यावर सुद्धा, कारण या विषयांना जर तुम्ही आउट ऑफ मार्क घेतले तर तुम्हाला स्कोरिंग जास्त होईल आणि तुमची शक्यता जी आहे जास्त मेरिट यादीत येण्याची ही वाढेल. त्या अनुषंगाने आपण पाहणार आहोत की हे 25 मार्क मी तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं 220 प्लस मार्क कसे मिळवायचे, त्याच्यामध्येही मी थोडंसं तुम्हाला क्ल्यू दिले होते की कशा प्रकारे तुम्ही भाषेमध्ये चांगल्या प्रकारे मार्क्स मिळवू शकता. तर आज थोडीशी सविस्तर चर्चा आपण करणार आहोत. आता पहिला प्रश्न, आता पहिला प्रश्न कशाच्या आधारावर विचारलेला आहे तो पहा. वाक्यामध्ये एकूण किती सर्वनामे आली आहेत? विद्यार्थी मित्रांनो, मी मागे पण सांगितलं तुम्हाला की शब्दांच्या जातीवर एक प्रश्न फिक्स आहे, मग तो आपल्याला आला पाहिजे, तेवढी आपली तयारी पाहिजे. आता याच्यामध्ये काय म्हटलं आहे, वाक्य दिलेलं आहे आणि तुम्हाला सर्वनामे ओळखायचे आहेत. ओके, तर पाहूया वाक्य काय. ती त्याला म्हणाली, मी तुला त्या घराजवळून येताना पाहिले म्हणून आम्ही थांबलो, हे वाक्य दिलं आहे. आता विचारलं आहे काय की सर्वनामे किती आहेत. आता आधी आपली कन्सेप्ट माहीत पाहिजे की सर्वनामे म्हणजे काय. नामाच्या ऐवजी येणारा शब्द म्हणजे सर्वनाम. ओके, नामाच्या ऐवजी आपण त्याला वापरू शकतो. ओके, उदाहरणार्थ श्याम हा हुशार मुलगा आहे, मी त्याच्याऐवजी वापरायचा असेल तर तो हुशार मुलगा आहे असं वापरेल, म्हणजे तो काय झालं, त्याचं सर्वनाम झालं. ठीक आहे, समजेल सर्वांनाच डिटेल स्टडी झालेला आहे. आता पाहूया सर्वनामे कोणकोणते आलेले आहेत पायाच्यामध्ये. हा ती, ती, ती हा एक आहे सर्वनाम, बरोबर. त्याच्यानंतर त्याला हा एक सर्वनाम आहे, मी हे एक सर्वनाम आहे. त्याच्यानंतर तुला, हे पहा, तुला हे एक सर्वनाम आलंय, बरोबर. आता त्या घराजवळून, त्या घराजवळून त्या हे सर्वनाम येणार नाही. पुढे येताना पाहिले म्हणून आम्ही, आम्ही, मी, आम्ही, तू, तुम्ही, मी, तुला, त्याला, ती हे सर्वनाम आहेत. मग सर्वनामाचे परत उपप्रकार आहे, प्रथम वाचक, द्वितीय वाचक, तृतीय वाचक. ते एवढ्या डिटेलमध्ये जायची गरज नाही आपल्याला, ठीक आहे. पण एक लक्षात ठेवा, इथं किती आले, 1, 2, 3, 4 आणि 5, म्हणून याचं उत्तर काय आहे, 5 सर्वनामे आहेत. पहा, अशा प्रकारचा एक शब्दाच्या जातीवर नक्की प्रश्न विचारला जाणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला तयारी करायची. प्रश्न पाहूया.
वचनानुसार गटाशी जुळणारे पद पर्यायातून निवडा, अशा प्रकारचाही तुम्हाला एक प्रश्न येणार आहे. पहा, तर अशा प्रकारचा प्रश्न जो आहे तो वचनावर अवलंबून आहे किंवा वचन या घटकावर आधारित आहे. तर वचन, एक वचन, अनेक वचन अशा प्रकारचे जे वचन आहे त्याच्यानुसार तुम्हाला प्रश्न विचारला जातो. इथं जे दिलेला ग्रुप आहे तो काय पहा, घडा, सडा, खडा. आता हे जे बघितले तर वचनाला प्रत्यक्ष वापर करून पाहायचा म्हणजे वचन कळतं आपल्याला. पहा, घडा, तो घडा म्हणतो आपण, एक वचन आहे, तो सडा, तो खडा, आहे की नाही. मग या ठिकाणी तो घोडा हा या ग्रुपमध्ये येईल. आता तो कडा होईल, आहे की नाही. कडे, कडा, अनेक कडे असतात, कडा एकच असतो. त्यानंतर झाड, तो झाड किंवा तो झाडा म्हटलं इथं ॲक्च्युली झाड पाहिजे, ते झाड म्हणण्यापेक्षा झाड हे आता तसं वचन झाडे, झाड, झाडे असं येतं, ठीक आहे. त्यानंतर माड, आहे की नाही, हे सुद्धा अनेक वचनामध्ये जातात हे सर्व. आणि हा जो आहे तो एक वचनामध्ये येतो, म्हणून याचं उत्तर जे आहे ते घोडा हे येईल. पहा, म्हणजे वचनावर एक प्रश्न तुम्हाला करायचा आहे की प्रश्न पहा काय आहे, खालीलपैकी भविष्यकाळी वाक्य कोणते. प्रत्येक वर्षी फिक्स प्रश्न आहे हा. अशा प्रकारचा कोणताही टाईपचा तुम्हाला प्रश्न विचारला जाईल की काळ ओळखायला विचारतात. एकदम सोपं असतं विद्यार्थी मित्रांनो. काळ ओळखण्यासाठी आपल्याला क्रियापदाचं रूप माहीत पाहिजे किंवा क्रियापद काय आहे याच्यावरून काळ ओळखता येतो. पहा आता इथं काय आहे, मधुरा पाणी पिते, पिते म्हणजे हा वर्तमान काळ आहे, बरोबर. हा झाला तुमचा वर्तमान काळ. क्रिया चालू आहे असा जेव्हा बोध होतो तेव्हा वर्तमान काळ होतो. त्यानंतर माझे जेवण झाले, क्रिया झाली पण ती वर्तमानात झालेली आहे, म्हणजे हा सुद्धा वर्तमानच काळ येणार आहे, पूर्ण वर्तमान काळ म्हणतो. काळाचे परत उपप्रकार आहेत, त्यानंतर पाहूया, आता काय आपल्याला गरज नाही, आवश्यकता नाही. मी चांगले भाषण करेन, करेन ही क्रिया काय दाखवते, करेन भविष्यातील दाखवते, म्हणजे इथं झाला भविष्यकाळ, बरोबर. आणि पुढे काय, तो गावाला गेला होता, भूतकाळ, ठीक आहे, भूतकाळ. हे पहा लगेच आपल्याला समजतंय की कोणता काळ आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवीसाठी फार काय अवघड काळ विचारत नाही, त्याचे उपप्रकार आहेत 12, ते 12 उपप्रकार विचारत नाही, म्हणजे चालू वर्तमान काळ, चालू भूतकाळ किंवा रीतिवाचक किंवा पूर्ण अपूर्ण हे विचारत नाहीत. इथं तुम्हाला सिंपल विचारतात, आठवीला मात्र ते विचारतात, ठीक आहे. तर याचं उत्तर काय होईल, 3 नंबरचं. आता लक्षात घ्या, काळाचा बोध कशावरून होतो, क्रियेवरून, आणि क्रियेवरूनच खरा तर काळ ठरवला जातो आणि त्यासाठी क्रियेचा क्रियापद पाहायचं. आता क्रियापद काय आहे, क्रियापद ही काहीतरी क्रिया करणारा शब्द आहे, काहीतरी क्रिया करणारा. आणि वाक्यात कर्ता कसा ओळखायचा त्यासाठी ट्रिक दिलेली आहे मी, ती आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. शॉर्ट व्हिडिओमध्ये असेल कदाचित, ती तिथे तुम्हाला पाहायला भेटेल.
प्रश्न पहा, म्हणीवर आधारित प्रश्न कायम विचारतात, परंतु याच्यामध्ये माझा सल्ला तुम्हाला असा राहील की म्हणीचा जेव्हा तुम्हाला लवकरात लवकर विश्लेषण झालं पाहिजे, म्हणजे म्हण कळाली पाहिजे तरच त्याच्या पुढचं उत्तर येतं. त्याच्या विरुद्धार्थी शब्द विचारतात, त्यातलं 2 किंवा 3, 4, 5 नंबरचं अक्षर मिळून त्याच्या विरुद्धार्थी शब्द विचारतात किंवा समानार्थी असं काही विचारू शकतात. तर त्या अनुषंगाने म्हणी तुमच्या एकतर पहिला मुद्दा म्हणी पाठ पाहिजे सगळ्या, म्हणजे म्हणी माहीतच पाहिजे तुम्हाला सगळ्या बऱ्याचशा म्हणी म्हणजे ऑफकोर्स सगळ्याच. त्याच्यानंतर दुसरं गोष्ट पाहिजे, ह्याच्यातून लवकर कळाली पाहिजे ती म्हण कोणती, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना म्हणी पाठ असूनसुद्धा ही कळत नाही. ह्या अशा चौकटीत दिलेल्या किंवा सर्कलमध्ये वर्तुळात देतात किंवा कधी मासा देतात, मासाच्या आतमध्ये अक्षर देतात, असे वेगवेगळे, तर त्याच्यावरून कळत नाही आणि म्हणून त्यांचं उत्तर चुकतं. जर जास्त वेळ जात असेल तर स्किप करायचा, पुढं जायचं प्रश्न, नंतर जेव्हा वेळ भेटेल तेव्हा पाहायचं. ठीक आहे. आता इथं काय म्हटलेलं आहे, इथं काय काय दिलेलं आहे, 5 शब्द व गु बा ला व शी उ ळा ढ व रा ता ग्या ग. आता हे लवकर आपल्याला लक्षात येणार नाही. जर तुम्ही म्हण शोधली तर म्हण काय येते पहा, उतावळा उतावळा नवरा, हे पहा उतावळा, उ उ कुठे, उ ता व ळा न, न कुठे, न न, हे पहा न न उतावळा. ह्या ठिकाणी मला वाटतं व आलाय, र आलाय, ढ आलाय. ठीक आहे. त्यानंतर इथं सॉरी इथे न होता पहा, माझ्याकडून चुकून व झालाय तो. ठीक आहे, न आहे तिथं न, न आला, उतावळा न, व कुठे, व परत व आलेला आहे, डबल आलेला आहे व, इथं व आहे. हां ठीक आहे, व रा रा इथपर्यंत आलं. उतावळा नवरा गुडघ्याला, गुडघ्याला बाशिंग, ही एक प्रसिद्ध म्हण आहे आपल्या मराठी भाषेमध्ये. तर ह्याच्यामध्ये आता गु इथं आला, ढ इथं पहा, ग्या इथं, ला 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 इथं पहा, नंतर बा, नंतर शिंग, नंतर ग, पहा सगळे आले. आणि एक खात्री करून घेण्यासाठी काय करायचं, हे सगळे अक्षर पहिल्यांदा मोजायचे आणि आपल्या म्हणीत तेवढे अक्षर आलेत का पाहायचं. एखादं अक्षर राहिलं का समजायचं आपली म्हण चुकली. ही ट्रिक लक्षात घ्या. आता पाहूया, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14. आता हे अक्षर किती आहेत, 2 2 4, 2 3 5 आणि 4 9 10 11 12 13 14. म्हणजे इथंही 14 आहेत आणि तिथेही 14 आहे, म्हणजे म्हण अगदी बरोबर आहे आपली. आता याच्यामध्ये तेवढंच नाही सांगितलं त्यांनी, काय सांगितलं आहे की तयार होणाऱ्या म्हणीतील 5, 6 आणि 7. म्हणून ह्या अशा प्रकारचा प्रश्न सोडवताना काळजी घ्यायची, पटपट झालं पाहिजे सर्व आपलं. ओके, म्हणजे लवकरात लवकर उत्तर आलं पाहिजे. 5, 6 व 7. 5 नंबरचा कोणता आहे, न, 6 कोणता आहे? व, आणि 7 कोणता आहे? रा. म्हणजे शब्द काय झाला? नवरा, बरोबर. पण ते नाही विचारलं त्यांनी, क्रमांकाचे अक्षर घेऊन शब्दाच्या विरुद्धार्थी, विरुद्धार्थी कोणता येईल? नवरी. म्हणजे हे झालं उत्तर काय? नवरी. पहा किती प्रोसेस आहे. म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला म्हण ओळखायची, म्हण लिहायची, नंबर द्यायचा, त्याच्यानंतर ते 3 अक्षर ओळखायचे, नंतर त्याच्या विरुद्धार्थी शब्द निवडायचा आहे. म्हणजे ह्याला फास्ट प्रोसेस करा. आता हे कधी करू शकता तुम्ही? बाकीच्या प्रश्नांना जर तुम्ही काही सेकंदात ट्रिक वापरल्या आणि इथं जर वेळ ठेवला तर नक्की इथं उपयोग होतो. कोणताही विद्यार्थी ह्याला लवकरात लवकर म्हणजे काही अर्ध्या सेकंदात सॉल्व नाही करू शकत. म्हणजे बरेच जण म्हणतात की आम्ही सॉल्व करू शकतो, परंतु तसं होत नाही आहे. तर ह्याला वेळ लागतो, 1 मिनिटाच्या वरही जाऊ शकतो. पण तो 1 मिनटं कव्हर कुठं करणार तुम्ही? तर त्या ट्रिक्स वापरायच्या ज्या तुम्ही वापरताय ट्रिक्स रेग्युलरली, त्या वापरल्या तर तुम्हाला इथे वेळ वाचेल. पुढचा प्रश्न पहा काय आहे? मेज हा इंग्रजी शब्दाला पर्याय शब्द आहे. आता एक प्रश्न तुम्हाला असा विचारणार आहे की जो मराठी भाषेत शब्द आहे त्याला पर्यायी शब्द जो आहे म्हणजे इंग्रजी भाषेतून आलेला पर्यायी शब्द मराठी काय आहे ते विचारतात. म्हणजे असे शब्द तुम्ही पाठ करून ठेवायचे आहेत. याच्यामध्ये काय विचारलं आहे? मेज हा शब्द, आणि मेजला कोणता शब्द आहे? तर मेज म्हणजे टेबल, मेजलाच आपण इंग्लिशमध्ये टेबल म्हणतो. पहा मग इथं रेडिओ दिलेला आहे, वेब दिला आहे, फोन दिला आहे. फोन म्हणजे भ्रमणध्वनी म्हणूया त्याला, किंवा दूरध्वनी, दूरध्वनी आहे की नाही, किंवा भ्रमणध्वनी असे वापरतात. वेब म्हणजे मला वाटतं नेटवर्क म्हणजे महाजाल म्हणतात वेबला मराठीत शोधा. त्यानंतर रेडिओ वगैरे यांना काही मराठी शब्द आहे ते शोधायचे आहेत, कारण हे असे प्रश्न विचारतात. एक प्रश्न फिक्स आहे, म्हणजे तुम्हाला फक्त काय 1 ते 2 पेज वाचायचे आहेत फक्त त्या शब्दांचे, म्हणजे 1 मार्क आपला फिक्स आहे. म्हणजे आपण गोळा करतोय मार्क, कसे मार्क्स आपल्याला मिळवता येतील 25 पैकी 25. पहा अजून ट्रिक, पुढीलपैकी अलंकारिक शब्द ओळखा. अलंकारिक शब्द म्हणजे काय की ज्याच्यामध्ये उपमा दिली जाते. उपमा म्हणजे काय, एखाद्याचा गुण त्याच्या ठासून भरलेला असतो त्याला आपण उपमा म्हणतो. म्हणजे उदाहरणार्थ आता या ठिकाणी दिलेलं आहे पहा, अक्षरशत्रू, अनासक्त, देशभक्त आणि अरण्य पंडित. याच्यामध्ये एक अलंकारिक शब्द कोणते आहेत तर ज्यांची उपमा दिली जाते एखाद्या व्यक्तीला. अक्षरशत्रू म्हणजे निरक्षर म्हणूया त्याला, म्हणजे त्याच्यामध्ये उपमा दिली, हा एक शब्द येईल. ठीक आहे. अजंकांता येतो, अनासक्त नाही येणार, देशभक्त नाही येणार. 4 अरण्य पंडित ही सुद्धा उपमा दिलेली असते, म्हणजे हा सुद्धा येतो, आहे की नाही. अरण्य पंडित वगैरे अशा प्रकारचे अलंकारिक शब्द आहेत. म्हणजे हे जे शब्द आहेत हे सुद्धा पाठ करायचे. म्हणजे अलंकारिक शब्द म्हणजे उपमा दिली जाते, म्हणजे त्याच्यामध्ये ते विशेष गुण ठासून भरण्याचा प्रयत्न केला जातो. ओके, म्हणजे त्या व्यक्तीमध्ये दाखवला जातो. दानशूर करणं, आपण म्हणतो ना दानशूर. दानशूर काय आहे? दानशूर ही उपमा दिली जाते. एखादा व्यक्ती जर खूपच दान करत असेल तर त्याला दानशूर म्हणू शकतो आपण. तर दानशूर हे काय अलंकारिक शब्द आहे, म्हणजे उपमा दिली जाते त्या व्यक्तीला. पुढील प्रश्न प्रकार पहा काय आहे? शब्द समूहाबद्दल येणारा शब्द म्हणजे काय विचारला आहे? तिठा. हे पहा, तिठा हा शब्द कोणत्या शब्दसमूहाबद्दल आला आहे? याच्या जागेवर कोणताही वेगळा विचारू शकतो, पण शब्दसमूहाबद्दल एक शब्द नक्की विचारणार आहे. हे पहा, आता तिठा म्हणजे काय की इथं पर्याय पहिला दिला, चार रस्ते एकत्र येतात त्याला चौफुला म्हणतो आपण, ते पर्याय तर येणार नाही. तीन रस्ते एकत्र येतात त्याला तिठा म्हणतो, बरोबर आहे उत्तर. त्यानंतर घाटातील रस्ता आहे की नाही, नागमोडी वळणा असतो. त्यानंतर पुलावरून जाणारा रस्ता हा एक असतो, पण हे पर्याय येणार नाही. हा पर्याय येतो तीन रस्ते जिथे एकत्र येतात त्या ठिकाणी. उदाहरणार्थ हा एक रस्ता, हा एक रस्ता, हा एक रस्ता, याला काय म्हणायचं? तिठा. तिठा म्हणतात त्याला. चौफुल्याला चार रस्ते लागतात, हे लक्षात ठेवा. बे आता एक लक्षात ठेवा की शब्दसमूहाबद्दल एक शब्द नक्की विचारणार आहे, तोही फिक्स करायचा आहे गुण आपल्याला. प्रश्न पाहूया. दिलेले अक्षरे जोडून अर्थपूर्ण शब्द बनवा व त्या शब्दातील पहिल्या तीन अक्षरांपासून बनलेल्या शब्दाचा अर्थ ओळखा. असाही टाईपचा एक प्रश्न नक्की विचारलेला असतो. तर एक वेगळे वेगळे शब्द देतात, ते क्रमाने नसतात, फक्त त्याच्यापासून शब्द बनवायचा आणि त्याच्यातला दुसरा तिसरा काय असेल तो त्या शब्दापासून एक अर्थपूर्ण शब्द बनवल्यानंतर तुम्हाला त्याचा अर्थ ओळखायचा आहे. ठीक आहे, तर हा म्हणीपेक्षा सोपा प्रश्न असतो, त्याच्यामुळे हा लगेच सोडवायचा आहे. ठीक आहे, आता इथे काय दिसतंय पहा आपल्याला शब्द अ, पहिल्यांदा अ घेऊ आपण, दुसऱ्यांदा ती घेऊ, अतिथी, इथं लगेच कळतंय अतिथी, पण नुसता अतिथी शब्द नाही, अजून तीन राहिलेत. त्यानंतर भ, भ घेतला, नंतर व, नंतर न, अतिथी भवन. म्हणजे अतिथी भवन म्हणजे काय, पाहुण्यांसाठी असलेलं एक ठराविक जागा किंवा एखादी खोली किंवा काय असेल किंवा एखादं घर, ते अतिथी भवन. भवन म्हणजे घर म्हणूया किंवा गृह, म्हणजे अतिथी पाहुण्यांसाठी असणारं घर किंवा ते त्या अनुषंगाने आपण वापरू शकतो. मग शब्द झाला अतिथी भवन आणि त्यांनी काय विचारलं, शब्द बनवू शब्दातील पहिल्या तीन अक्षरांपासून, पहिल्या तीन अक्षरांपासून, पहिला तीन अक्षर कोणतं आहे, अतिथी, शब्दाचा अर्थ ओळखा. अतिथी म्हणजे काय, पाहुणे किंवा पाहुणे. तर उत्तर काय होतं, पाहुणे. ह्या पर्याय प्रश्न आहे पहा, काय दिलेत, काही शब्द दिलेत आणि विचारलं हे शब्द वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी कोणता शब्द येईल. त्याच्यासाठी तुम्हाला वर्णमाला माहीत पाहिजे आणि वर्णमालेचा क्रम माहीत पाहिजे, त्या अक्षरांचा, त्या शब्दांचा. ठीक आहे, शब्दांचा क्रम किंवा अक्षरांचा जो क्रम आहे तो माहीत पाहिजे, तरच तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर लिहिता येईल. आता लक्षात घ्या की याच्यामध्ये जर शब्द तुम्ही बघितलं तर अगोदर काय करायचं, इंग्लिशमध्ये जसं आपण करतो तसंच इथं सो दिसतो, इथं स्वा दिसतो, इथं स्वा आहे, इथं सो आहे, इथं सो. आता सोवाले पहिल्यांदा लिहूया. पहिले कोण येणार आहे, सोवाले, म्हणजे स्वच्छ. त्यानंतर दुसरा सो कोण आहे, स्वप्न. तिसरा आहे स्वरा. हे तिघं. आता या तिघांमध्ये ही झाली तुमची स्टेप फर्स्ट, आहे की नाही, म्हणजे हे तीन आपण निवडले. आता यांच्यातला पहिला कोण आहे परत, ह्याच्यासाठी स्टेप सेकंड करायची. काय स्टेप सेकंड. मग सोच्या नंतर कोणता आलेला आहे पहा, इथं आलाय व, इथं आलाय व, इथं वच आहे. मग त्याच्या पुढचं परत निवडायचा, इथं छ किंवा च किंवा छ.
इथं आलाय प आणि इथं आला र. मग यांच्यापैकी पहिला जो कोण आहे त्याच्यामध्ये आपण लक्षात घेऊया, स्वच्छ जो आहे च पहिल्यांदा येतो, म्हणजे यांच्यामध्ये पहिला ह्याला देऊया. दुसरा प येतो का र येतो, तर प पहिल्यांदा येतो म्हणजे दुसरा येईल स्वप्न आणि तिसरा येईल स्वरा. आता राहिलेले दोन, अजून सगळे झाले नाही, आपल्याला जे झाले त्यांना सर्कल करू. स्वच्छ झालाय, स्वप्न झालाय, स्वरा झालाय. आता दुसऱ्या स्टेपला पुढे स्वागत घेऊया. स्वागत आणि स्वार्थ हे एक आहे, स्वार्थ, ठीक आहे. हे दोघं यांच्यामध्ये कोण येईल मग पहिला, तर यांच्यामध्ये पहिला जो आहे तो स स्वा स्वा, दोन्हीकडे स्वा स्वा आहे पहा. त्यानंतर ग आहे, नंतर थ आहे, मग ग पहिल्यांदा येतो म्हणून हा पहिला, हा दुसरा. ओके, मग आता यांचे क्रम जर लावले तर 1 2 3, हा चौथा येईल आणि हा पाचवा. ठीक आहे, मग मधला शब्द कोणता येईल, 1 2 3 4 5, 5 जर असतील तर मधला जो आहे तो 3 नंबरचा मधला येतो, म्हणजे कोणता येईल, स्वरा. म्हणजे एकूण 2 आणि एकूण 2, म्हणजे मधला कोण आला, स्वरा. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला फक्त अक्षरमाळा माहीत पाहिजे, ती पूर्ण पाठ असेल तरच हा प्रश्न तुम्हाला क्रम ओळखता येतील, अन्यथा मग तुमचा वेळही जाईल आणि तुम्हाला गुन्हे भेटायचे नाही. असं करू नका. तोंडी सांगतोय तो तुम्ही फक्त ऐका चांगला. तर काय सांगितलंय, पुढीलपैकी प्राणी व त्यांचे घर दर्शवणारे चुकीची जोडी पर्यायातून निवडा. पहिली जोडी दिली ती पहा, घोडा पागा, म्हणजे ते ज्या घरात राहत आहे त्या घराला काय म्हणताय ते पहा, घोडा पागा. दुसरं साप बीळ, तिसरं ससा ढोली आणि चौथा कोंबडी खुराडा. आता याच्यामध्ये कोणता चुकीचं आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. घोडा जो आहे तो पागा, म्हणजे पागा म्हणजे काय तर तबेला किंवा पागा. तबेला कुठं असतो, आपण जेव्हा ओपन पेसला आपण घोडे ठेवतो तेव्हा त्याला आपण म्हणतो तबेला. पण जेव्हा राजवाड्यात किंवा आपण म्हणूया किल्ल्यांच्या ठिकाणी पूर्वी ठेवायचे घोड्यांना, त्या ठिकाणी पागा असायचा, मग तो बरोबर आहे. त्यानंतर 2 नंबरला साप, साप कशात राहतो, बिळात, ते पण बरोबर होतं. 3 नंबरला होतं ससा ढोली, ससा ढोलीत राहत नाही. ढोली म्हणजे एक झाड आहे, त्या झाडाच्या खोडाच्या मध्ये होल आहे किंवा छिद्र आहे, त्याला ढोली म्हणतात, म्हणजे त्याच्यात राहतो घुबड ठिकाणी त्याला आपण ढोली म्हणतो. म्हणजे ससा ढोली हे चुकलेलं आहे. आणि पुढचा विचारला होता कोंबडी खुराडा, कोंबडीचं जे घर असतं त्याला खुराडे म्हणतात किंवा खुराडा म्हणतात, ते पण बरोबर होतं. ठीक आहे, तर अशा प्रकारचं त्यांचे प्राणी आणि त्यांचे घरं याच्यावर एक प्रश्न विचारला जातो. मुद्दामून तोंडी सांगितलं आहे कारण हा लिहायची गरज नव्हती, कारण ते सोपा होता म्हणून ते पण पाठ करून ठेवा. पुढील प्रश्न आहे पहा, दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा अर्थ. कधी कधी हा प्रश्न विचारतात, अधोरेखित शब्दाचा अर्थ काय. अधोरेखित शब्द त्यांनी दिला आहे दोष खाली. ओके, दोष, या दोषचा अर्थ काय, मग त्या वाक्यानुसार अर्थ घ्या. जन्मताच वाचा दोष, वाचा दोष, वाचा दोष म्हणजे काय, त्याला बोलता येत नाही असा वाचा दोष असलेल्या बाळाचा यामध्ये काय दोष असं दिलंय त्यांनी. मग ह्या दोषचा अर्थ काय आहे, तर दोष म्हणजे व्यंग.
व्यंग, काहीतरी कमतरता असणं व्यंग आहे. चूक नाही होऊ शकत. संकट म्हणजे वेगळ्याचे, अनिष्ट गुण म्हणजे वाईट गुण, ते वाईट गुण नाही. तर हे काय येईल त्याचं उत्तर व्यंग. तर त्याचा अर्थ ओळखणे अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आपण घेतोय पहा, वाक्यातील उद्देश भाग ओळखा, हे पण विचारलं जातं. याच्यात फक्त थोडीशी ट्रिक वापरायची, एवढं लक्षात ठेवा. काय आहे ते ट्रिक ते पहा. काय म्हटलंय, हे वाक्य दिलंय, अनेक संस्कृत शब्द आपण मराठी समजूनच वापरतो. या वाक्यात काय विचारलं त्यांनी, उद्देश भाग. वाक्याचे दोन भाग असतात, एक उद्देश असतं आणि दुसरं विधेय असतं. आता उद्देश म्हणजे काय, तर ज्याच्याविषयी माहिती सांगितली जाते. पहा, वाक्यात ज्याच्याविषयी माहिती सांगितली जाते त्याला उद्देश म्हणतात. मग ह्या वाक्यात कोणता उद्देश आहे, कोणाबद्दल माहिती सांगितली? अनेक संस्कृत शब्द आपण मराठी समजूनच वापरतो असं वाक्य दिलेलं आहे. म्हणजे कुणाबद्दल माहिती सांगितलेली, ही आपल्याबद्दल माहिती सांगितलेली. म्हणजे आपण जे आहे ते आहे उद्देश, ज्याच्याविषयी बोललं जातं. ओके, ज्याच्याविषयी बोललं जातं वाक्यात, आपल्याबद्दल बोललंय ना, आपल्याबद्दल, तो झाला उद्देश. आणि विधेय काय आहे, काय बोललं जातं, तर अनेक संस्कृत शब्द मराठी समजून वापरतो. हे सगळं जे आहे ना, एवढं हे सर्कल केलेलं इथं पहा, हे एवढं, हे सगळं काय आहे, विधेय आहे. म्हणजे वाक्याचे दोन भाग असतात, उद्देश आणि विधेय. उद्देश म्हणजे काय, ज्याच्याबद्दल बोललं जातं त्याला म्हणायचं उद्देश, राईट. ज्याच्याबद्दल, ज्याच्याविषयी बोललं जातं आणि ज्याच्याविषयी काय बोललं जातं ते झालं तुमचं विधेय, त्याला विधेय म्हणतात. मग आपण हे काय झालं, उद्देश, आपल्याबद्दल बोललोय आणि काय बोललोय की संस्कृत शब्द मराठी समजूनच वापरतो हे बोललोय, म्हणजे ते झालं विधेय. याच्यामध्ये फसगत करायची नाही, कोणाबद्दल बोललोय आणि काय बोललोय, ज्याच्याबद्दल बोललोय ते उद्देश आणि ज्याच्याबद्दल बोलणारं काय बोललाय, काय बोललोय ते झालं तुमचं विधेय. लक्षात ठेवा, हे विचारलं जाईल परीक्षेला. तोंडी उदाहरण घेऊ, सोपं आहे म्हणून तोंडीच घेतोय. खाली दिलेल्या शब्द समूहाबद्दल अचूक शब्द निवडा. म्हणजे समूह शब्द, समूहाबद्दलचा शब्द आहे. त्यांनी काय दिलं, एखादी गोष्ट जाणून घेण्याची इच्छा, त्याला काय म्हटलं जातं, कुतूहल. एखादी गोष्ट जाणून घेण्याची इच्छा हा शब्द समूह आहे, त्याला एकच शब्द वापरला जातो, त्याला म्हणायचं कुतूहल, म्हणजे त्याला काहीतरी जाणून घ्यायला आवडतंय. ठीक आहे. पुढील प्रश्न आहे पहा वाक्प्रचारावर आधारित, हा सुद्धा विचारला जातो परीक्षेला, एक वाक्प्रचार येऊ शकतो. तर याच्यामध्ये काय दिलंय, खालील वाक्य अर्थपूर्ण होण्यासाठी योग्य वाक्प्रचाराचा पर्याय निवडा. मग हे वाक्य काय ते पहा, खेळताना मार लागला तरीही मुले डॅडॅश, म्हणजे तिथं तुम्हाला वाक्प्रचार वापरायचा आहे आणि याच्यासाठी तुम्हाला वाक्प्रचाराचा अर्थ माहीत पाहिजे, अर्थ माहीत असल्याशिवाय वापरता येणार नाही. मग पोबारा करणे हा या ठिकाणी येणार नाही. पसारा होणे म्हणजे पळून जाणे, म्हणजे खेळताना मार लागल्यामुळे पळून गेले आहे का, तर नाही, ते उत्तर नाही. हार मानणे म्हणजे त्यांनी हार मानली आणि त्यांनी खेळ थांबवला असंही नाही. त्यानंतर पर्वा न करणे म्हणजे जरी मार लागला तरीही, तरीही या शब्दावरून कळत होतं, तरीही म्हणजे त्यांनी माघार घेतली नाही, पर्वा नाही केली, म्हणजे ते खेळतच राहिले. म्हणजे कोणता वाक्प्रचार आहे, पर्वा न करणे. लक्षात ठेवा हा अशा प्रकारे वापर करायचा असतो. एकदम सोपा प्रश्न आहे, सगळ्यांना येऊ शकतो, फक्त वाक्प्रचार आणि त्याचा अर्थ लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूया. काय? काकू आल्या असे म्हणताच काकांना घाम फुटायचा, कारण त्यांची बायको म्हणजे जणू टिंबटिंब. म्हणजे या वाक्यामध्ये सुद्धा तुम्हाला योग्य काय आहे की त्या दिलेला शब्द हा म्हणजे थोडक्यात त्याला आपण म्हणूया वेगळा शब्द आहे की जो आपण त्याला टोपण शब्द म्हणूया, म्हणजे त्याच्याऐवजी वापरणारा अर्थपूर्ण म्हणजे आपण त्या शब्दाला वापरू शकतो. आता इथं काय म्हणलं, त्यांची बायको म्हणजे जणू टिंबटिंब, कारण काय इथं वाक्याचा अर्थ आलेला आहे पहा, ते काकू आल्या की काकांना घाम फुटायचा म्हणजे ते घाबरायचे थोडक्यात असं. मग घाबरायचे याच्यासाठी त्यांना ती बायको कशी वाटेल, जणू लंकेची पार्वती, म्हणजे तिच्या शरीरावर कोणतेही दागिने नाहीत, तिला आपण लंकेची पार्वती म्हणतो. मग हे तर काय वाक्य येणार नाही. त्राटिका, आता ह्याचा नंतर विचार करू, त्राटिका म्हणजे काय, गोगलगाय म्हणजे गरीब व्यक्ती आहे नाही स्वभावाने. तर इथं भानामती, भानामती म्हणजे भानामती आपण म्हणतोय की वेडसर सारखी भानामती असं नाही म्हणता यायचं आपल्याला. म्हणजे 1 2 हे पर्याय तर गेले. आता त्राटिकाच्या बाबतीत पाहूया. त्राटिका म्हणजे काय, त्यांना त्रासदायक वाटायचा किंवा त्यांना त्याचा हे तिटकारा वाटायचा, म्हणजे त्राटिका हे उत्तर बरोबर आहे, कारण त्या आल्या की त्यांना घाम फुटायचा, म्हणून आपण म्हणूया जणू, जणू म्हणजे उपमा दिल्यासारखं, त्या काय त्राटिका. ठीक आहे, प्रश्न पहा आणि हा अत्यंत महत्त्वाचा आहे, ह्याच्यावर कदाचित परत प्रश्न येऊ शकतो, एका वर्षी आलेला होता आणि परत एक येऊ शकतो, त्या अनुषंगाने याच्याकडे बारकाईने लक्षात ठेवा. अयोग्य जोडी ओळखा किंवा जोड्या ओळखा. त्यांनी काय दिले, वर्ष दिले आणि त्यांना काय म्हणतात ते दिलेलं आहे पहा. 50 वर्ष, आता याच्यातलं 50 वर्षाला सुवर्ण महोत्सव आपण म्हणतो, हे बरोबर आहे सुवर्ण महोत्सव. पण 125 वर्ष रौप्य महोत्सव नसतो, हे चूक आहे. 60 वर्षाला 60 वर्ष नाही म्हणत, हे पण चूक आहे. 75 वर्षाला अमृत महोत्सव म्हणतात, हे पण बरोबर आहे. म्हणजे आपले उत्तर जे आहे ते 1 नंबर पर्याय आणि 4 नंबर पर्याय हे आहेत, म्हणजे दोघं बरोबर आहेत. मग तुमच्या मनात आलं असेल की यांना काय म्हणतात, 60 वर्षाला काय म्हणतात किंवा 25 वर्षाला काय म्हणतात, तर लक्षात घ्या 25 वर्षाला आपण म्हणतो रौप्य. लक्षात ठेवा, 25 वर्ष जेव्हा पूर्ण होतात एखाद्या इव्हेंटला, एखाद्या घटनेला, तर त्याला रौप्य महोत्सवी वर्ष म्हणतात. त्याच्यानंतर 25ला रौप्य, 50ला सुवर्ण, नंतर 60 जे आहे त्या 60ला हिरक म्हणतात, 60ला हिरक महोत्सव लक्षात ठेवा. नंतर 75ला अमृत आणि 100ला शताब्दी, 100ला शताब्दी किंवा त्याला शतक महोत्सवसुद्धा म्हणतात, शतक महोत्सव किंवा शताब्दी. मग लक्षात काय ठेवायचं आहे, 25ला तुमचं रौप्य, 50ला सुवर्ण, 75ला अमृत, 60ला हिरक आणि 100ला शताब्दी. हे लक्षातच ठेवा, याच्यावर प्रश्न विचारतील.
तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मराठी भाषेमध्ये कसे मिळतील किंवा मिळवता येतील ह्याच्याबद्दल मार्गदर्शन केलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जे सोपे आहे ते पण सांगितले, प्रश्न कोणते करायचे आहेत. अजून एक महत्त्वाचं मला सांगायचं आहे की उतारा जे आहे त्या उतार्याला 3 प्रश्न आहेत, त्यानंतर संवादाला 3 प्रश्न आहेत आणि 3 कवितेला पण असतात, असे 9 प्रश्न असतात, म्हणजे 18 मार्क तुमचे फिक्स होतात एकदा. त्याच्याकडे विसरायचं नाही. मी ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे तुम्हाला की हे जे 9 प्रश्न आहेत साधारणपणे ते आपल्याला अत्यंत महत्त्वाचे आहेत, तिथं चुका करायच्या नाही. आणि प्लस हे मार्क्स मिळवायचे म्हणजे तुम्ही लँग्वेजमध्ये 20च्या वरती जाणार आणि 20च्या वरती एकदा गेले की तुम्ही चांगल्याच प्रकारचा स्कोअर तयार करू शकता किंवा चांगला स्कोअर तुम्हाला येईल. तर आजच्या सेशनमध्ये आपण मराठीबद्दलचा एवढाच राहिला होता आपला मराठी फक्त या सेशनमध्ये, की आपण पहिल्यांदा गणित घेतलं रिव्हिजनला, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी घेतलं, इंग्लिशचा पण झाला आणि आता मराठीचा पण रिव्हिजनमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन मित्र जर ह्या चॅनलला, आपल्या चॅनलला Arvik academy YouTube चॅनलला जर जॉईन झाले असतील तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर येतील आणि तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. Thank you.